भुसावळ येथे तो खड्डा देतोय अपघातास निमंत्रण, जीवघेणाही ठरू शकतोय. भुसावळ येथील जाममोहल्ला welcome lodge जवळील मोठ्या गटारीवरील ढाप्यावर मोठे भगदाड निर्माण झाले असून अपघातास निमंत्रण तर जीवघेणेही ठरू शकण्याची शक्यता ही स्थानिक रहिवाशांतर्फे बोलले जात आहे. याबाबत माहिती अशी की रेल्वेतील वापरास येणारं सांडपाणी हे जाममोहल्ला येथील मोठ्या गटारीतून नाल्यातून प्रवाहातून जातोय आणि welcome lodge जवळील या गटारीवर मोठे ढापे टाकण्यात आले होते. परंतु याच भररस्त्यावरील ढाप्यावर मोठे भगदाड अनेक महिन्यांपासून निर्माण झाले असून हा रस्ता मोठ्या रहदारीचा असून अनेकदा पादचारी संध्याकाळ व रात्रीच्या सुमारास खड्ड्यामुळे पडल्याने दुखापती घटना ही दररोजची झाली असून वाहनधारक ही या खड्ड्यामुळे पडल्याची घटना घडत असून अनेक मोठ्या प्रमाणात दुखापती होऊन फ्रॅक्चरची घटना ही घडत असल्याचेही ही स्थानिक नागरिकांची ओरड निर्माण होत असून याकडे नपा प्रशासन कानाडोळा व अक्षम्य दुर्लक्ष करीत असल्याचेही बोलले जात आहे. जणू प्रशासन मोठ्या दुर्घटनेची वाट तर बघत नाही असेही प्रश्न स्थानिक नागरिक उपस्थित करीत आहे. तरी अपघातास निमंत्रण देणारा व जीवघेणाऱ्या खड्ड्यावर प्रशासनाने जातीने लक्ष देण्याची गरज असल्याचेही बोलले जात आहे.